नमस्कार मित्रांनो, आपण बघू आई काय करत आहे आज. आई काय कर बनवते तू?
हे बोंबील धुतले, धुवून सुकवले, म्हणजे पाणी सगळं काढलं. मी आता भाजून घेते मिरची आणि कांदा भाजला, लसूण पण त्यात टाकून घेते. तर हे बोंबलाची चटणी बाबासाहेबांना खूप आवडत होती. त्यांची जरी ब्राह्मणाची बायको होती ना, तरी त्यांच्याकडे स्वयंपाकीण पण होती
हम्म. हम्म.
आणि ते त्यांना करून द्यायचे बाबासाहेबांच्या घरी दिल्लीमध्ये. चांगलं भाजलं की मिरची आणि कांदा हे ओलं होतं ना,
ठसका लागायला लागलाय. हो,
ते अशा तऱ्हेने बोंबील पहिले धुवायचं, स्वच्छ कापून धुवून घ्यायचं बघ. आणि सुकलं म्हणजे सगळं पाणी काढलं त्याचं.
पाणी नाही गेले त्याच्यातलं.
हा, आणि कांदा लसूण मिरची भाजली, त्यानंतर हे बोंबील टाकलं, कारण का खूप ओलं असेल ना की चिटकतं तव्याला.
हम्म.
मीठ टाकलं मिक्सर.
मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्या.
हा, मिरची आहे, कांदा आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर पण आहे. ते कोथिंबीर धुवून ठेवली. मीठ कमीच टाकायचं कारण काही खारट असतं, बोंबील खारट असतात ना, खारं होतं.
मग कमी मीठ ठेवायचं,
कमी मीठ टाकायचं नाही तर खारट होतं.
टाकून द्यायचं त्याच्यात.
आता हे काय वाट मोठं मोठं वाटायचं एकदम बारीक.
बाबासाहेबांना खूप आवडायचं.
हा, बोंबिलाची चटणी. आता ही गरम तवा आहे ना,
आई गं.
बदलून ठेवून गेले. हे झाले बोंबलाची चटणी.
हम्म, मस्त.
आणि भाकरी, दोन भाकरी पण करणार आहे. भाकरी आणि बोंबलाची चटणी खूप खूप आवडत होती.
बाबासाहेबांना भाकरी आणि बोंबलाची चटणी खूप आवडायची. सुकट खायचे ते, सुकट असे नॉनव्हेज भरपूर आवडायचे त्यांना, व्हेज आणि नॉनव्हेज.
ही पहा बोंबलाची चटणी आणि ज्वारीची भाकरी.